नमस्कार, मेजवानी अस्सल स्वादमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल veg kolhapuri. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीनच असाल तर सबस्क्राईबचं लाल बटन दाबायला विसरू नका आणि त्यासोबतच बेल आयकॉन क्लिक करायलाही विसरू नका. चला तर पाहूया कृती. सर्वात आधी आपण एका पॅनमध्ये सर्व मसाले भाजून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठा चमचा धणे, एक मोठा चमचा जिरे, एक मोठा चमचा सफेद तीळ, एक मोठा चमचा खसखस, अर्धा छोटा चमचा मेथीचे दाणे, बारा ते तेरा काळी मिरी, सात ते आठ लवंगा, थोडीशी जावंत्री, तीन वेलची. इथे मी हिरव्या वेलचीचा वापर केलेला आहे. हे व्यवस्थित अर्धा मिनटं परतून घ्यायचं आहे. एक अर्धा मिनटं झाल्यानंतर आपण यामध्ये सुके खोबरे घालणार आहे. इथे मी दोन मोठे चमचे सुके खोबरे घेतलेले आहे व चार सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे. हे सर्व मसाले आपल्याला थोडासा मसाल्यांना गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता तीन ते चार मिनिटांनंतर मसाले व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत व मसाल्याचा सुगंधही येत आहे. आता हे गॅस बंद करून आपण हे मसाले पूर्णपणे थंड करून घेणार आहोत व मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता हे आता आपलं वाटण वाटून झालेलं आहे. हे वाटण वाटत असताना आपल्याला कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता आपण पुढील कृती पाहूया. सर्वात आधी आपल्याला थोडेसे पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचे आहे.
तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पनीर एक ते दोन मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. पनीर आपल्याला जास्त फ्राय करायचं नाही आहे. पनीरचा जो कच्चेपणा असतो तो आपल्याला इथे घालवायचा आहे, त्यामुळे आपण एक ते दोन मिनटं फक्त हे फ्राय करून घेणार आहोत. इथे एक मिनिट झालेला आहे व पनीर हे आपले फ्राय करून झालेले आहे. हे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पनीर फ्राय हे ऑप्शनल आहे. आता त्याच पॅनमध्ये आपण अर्धा कप फ्लॉवर, अर्धा कप गाजर व अर्धा कप फरसबी फ्राय करून घेणार आहोत. या भाज्यांना फ्राय व्हायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण ह्या पहिला फ्राय करून घेणार आहोत. भाजी जी आहे ती आपल्याला दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायची आहे. ही भाजी जास्त वेळ फ्राय करायची नाही आहे, थोडा क्रंचीनेस येईपर्यंतच फ्राय करून घ्यायची आहे. भाजी आता व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला पाव कप शिमला मिरची एक मिनटं फ्राय करून घ्यायची आहे. शिमला मिरची फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे शिमला मिरची ही आपल्याला इतर भाज्यांच्या नंतर फ्राय करून घ्यायची आहे. इथे मी सर्व भाज्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. मी इथे फ्रोझन मटारचा वापर केलेला आहे, त्यामुळे मी हे फ्राय करून घेतलेलं नाही आहे. जर तुम्हाला नॉर्मल मटार वापरायचे असतील तर तुम्ही हे फ्राय करतानाच मटारसुद्धा फ्राय करून घ्यायचे आहेत. आता त्याच पॅनमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घातलेले आहे. तेल आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन इंच आल्याचा तुकडा व आठ ते नऊ लसूण पाकळ्या, दोन मध्यम आकाराचे कांदे व दोन मध्यम आकाराचे टोमॅटो हे सर्व आपल्याला चार ते पाच मिनिटं मध्यम आचेवर शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही हे झाकण ठेवूनही शिजवू शकता व न झाकण ठेवताही शिजवून घेऊ शकता.
चार ते पाच मिनटं झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये सात ते आठ काजू घालायचे आहे व हे सुद्धा एक ते दोन मिनटं फ्राय करून घ्यायचे आहे. आता दोन मिनटं झालेले आहे. आता आपल्याला यामध्ये पाव कप पाणी घालायचे आहे व पाव कप पाणी घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हे दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर शिजवून घ्यायचे आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपलं व्यवस्थित शिजवून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून हे पूर्णपणे थंड होऊन देणार आहोत व त्यानंतर हे मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. आता कांदा टोमॅटोची पेस्ट ही वाटून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे वाटताना मी कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही आहे. इथे आता आपल्या सर्व भाज्या फ्राय करून झालेल्या आहेत. जो आपण कोल्हापुरी मसाला बनवलेला आहे तोही झालेला आहे. इथे मी फ्रोझन मटार घेतलेले आहे, त्याच्यामुळे मी ते फ्राय करून घेतलेले नाही आहे व कांदा टोमॅटोची पेस्टही रेडी आहे. आता आपण मेन भाजीला सुरुवात करूया. आता आपण पॅन गरम करून त्यामध्ये तीन मोठे चमचे तेल घालणार आहोत व तेल ही आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्यामध्ये दोन तमालपान, एक काळी वेलची मी इथे दोन तुकडे करून घातलेली आहे, एक ते दोन इंच दालचिनी हे घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जी आपण कांदा टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली होती ती घालायची आहे. ही पेस्ट आपल्याला मध्यम आचेवर तीन ते चार मिनिटं परतून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटं झाल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद व एक मोठा चमचा काश्मीरी चिली पावडर घालायची आहे व हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. हे एकत्र झाल्यानंतर आपल्याला चार ते पाच मिनिटं मध्यम आचेवर शिजवून घ्यायचे आहे. इथे आपण जो कोल्हापुरी मसाला करून घेतलेला आहे त्यामधले तीन मोठे चमचे मसाला इथे आपल्याला वापरायचा आहे व राहिलेला मसाला तुम्ही पंधरा ते वीस दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता.
व हे व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. इथे आपण मिठाचा वापर सुरुवातीपासून कुठेच केला नाही आहे, त्यामुळे आता मी इथे मिठाचा वापर करत आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे व हे आपल्याला एक ते दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे, कारण कोल्हापुरी मसाला करताना आपण सुरुवातीला सर्व मसाले भाजून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे इथे जास्त वेळ शिजवून घ्यायची गरज लागत नाही. आता एक ते दोन मिनिटांनंतर मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा कप पाणी घालायचे आहे. इथे पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे, कारण ही जी भाजी असते या भाजीला जास्त ग्रेव्ही नसते, त्यामुळे इथे अर्धा कप पाण्याचाच वापर करायचा आहे व हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला एक ते दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनटं शिजवून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये मटार व सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी रंगीबेरंगी भाजी दिसत आहे. तर हे आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपण आधीच सर्व भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे इथे जास्त वेळ ही भाजी शिजवून घ्यायची नाही आहे. आता आपण सात ते आठ मिनिटं मध्यम आचेवर झाकण ठेवून भाज्या शिजवून घेणार आहोत. आता सात ते आठ मिनिटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असा रंग आलेला आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये फ्रेश क्रीम घालायची आहे. इथे मी एक मोठा चमचा फ्रेश क्रीमचा वापर केलेला आहे. ज्यांच्याकडे फ्रेश क्रीम नसेल ते इथे दुधावरची सायसुद्धा फेटून घालू शकता. फ्रेश क्रीम घातल्यानंतर आता आपल्याला हे व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये एक मोठा चमचा बटर घालायचे आहे व झाकण ठेवून तीन ते चार मिनटं पुन्हा शिजवून घ्यायचे आहे.
तीन ते चार मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता बटरही आता छान मेल्ट झालेलं आहे व भाजीला रंगही खूप सुंदर आलेला आहे. रेस्टॉरंटमध्ये मिळते तशीच व्हेज कोल्हापुरी आता आपली तयार झालेली आहे. तर आपण गॅस बंद करून घेऊया व एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्यासोबतच बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.